खासदार उदयनराजे भोसलेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. दिल्लीमधील निवासस्थानी उदयनराजेंनी भेट घेतली आहे. मराठा आरक्षण संदर्भामध्ये दोघांमध्ये चर्चा झाली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती राजकारण नको असं उदयनराजेंनी म्हटलंय. खासदार Udayanraje Bhosale यांनी दिल्लीतील मुख्यमंत्री शिंदेंच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे.
जनगणना व्हायला पाहिजे. ते आता जवळपास 20, 21, 22 वर्ष झालेत. ही जातीने जनगणना ही झालीच पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने त्या पॉप्युलेशन कुठल्या जातीचं किती आहे त्या अनुषंगानेच आपल्याला म्हणजे आरक्षण द्यायचं ठरतं. तसं पाहायला गेलं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आज जे जे हा जो जे काय परिस्थिती पाहायला मिळते आणि खास करून मग पवारसाहेब असतील तर जे सगळ्यात ज्येष्ठ आता महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणा किंवा समाजकारणात सगळ्यात प्रमुख जर कोण असेल म्हणजे वयाने ज्येष्ठ असतील तर पवारसाहेब आहेत. पवारसाहेब मग jarange patil असतील किंवा ते हाके असतील किंवा ह्या लोकांनी एकदम म्हणजे केवळ राजकारण करू नये, त्यांनी एकत्रपणे येऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत त्यांनी संपूर्ण हे करावं आणि त्यातनं मार्ग काढावा, म्हणजे लोकांना कळावं ते कोण राजकारण करतं आणि कोण करत.